नमस्कार मंडळी, ऋतू हा हेमंताचा या आपल्या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. काय मंडळी, आपले वृत्तबद्ध कविता आणि कविता कशी असावी याचे जे दोन भाग प्रसिद्ध झाले ते आपण सर्वांनी पाहिले असतीलच. काय तुम्ही अजून पाहिले नाहीत? मग भाग 1 आणि भाग 2 या दोन्ही भाग डिस्क्रिप्शन मध्ये. तर मंडळी, आपल्या सर्वांचा प्रचंड प्रतिसाद पाहून आज आपण जो भाग 2 सादर केला होता त्यामध्ये अभंग या प्रकारातील दुसरा प्रकार लहान अभंग याविषयीचे विवेचन आपण पाहिलं होतं. आणि आपला प्रतिसाद पाहून मला देखील माझा स्वरचित अभंग सादर करण्याची इच्छा निर्माण झाली, जिला मी रोखू शकलो नाही. तर मंडळी, मी स्वरचित अभंग लहान अभंग या प्रकारातला आपल्यासमोर सादर करत आहे. माझ्या अभंगाचं नाव आहे आस दर्शनाची. किती केले मी सायास, आलो तुझ्या दर्शनास. किती केले मी सायास, आलो तुझ्या दर्शनास. रांगेतून धक्के खात पोहोचलो मंदिरात. रांगेतून धक्के खात पोहोचलो मंदिरात. जोडी दोन हात पाही, जोडी दोन हात पाही, आता होता आता नाही. जोडी दोन हात पाही, आता होता आता नाही. कष्ट माझे गेले वाया, कष्ट माझे गेले वाया, उगा झिजली ती काया. कष्ट माझे गेले वाया, उगा झिजली ती काया. जातो देवा मी माघारी, जातो देवा मी माघारी, भेटी विना व्यर्थ वारी. जातो देवा मी माघारी, भेटी विना व्यर्थ वारी. पाठ मोरे होता पिसे, पाठ मोरे होता पिसे, चोहीकडे तूच दिसे. पाठ मोरे होता पिसे, चोहीकडे तूच दिसे. जळी स्थळी काष्ठी धोंडी, जळी स्थळी काष्ठी धोंडी, मूर्ख मंदिरात धुंडी. जळी स्थळी काष्ठी धोंडी, मूर्ख मंदिरात धुंडी. चराचरी व्यापलेला, चराचरी व्यापलेला, बोध केला हेमंताला, बोध केला हेमंताला. तर मंडळी, आपण हा आता अभंग ऐकलात आणि पाहिलात सुद्धा. बघा, किती केले मी सायास, आलो तुझ्या दर्शनास. पहिल्या चरणामध्ये 8 अक्षर, दुसऱ्या चरणामध्ये 8 अक्षर. सायास दर्शनास, शेवटी स स असं अक्षर आलेलं आहे, म्हणजे हा यमक साधलेला आहे. दुसऱ्या कडव्यात सुद्धा दुसरं चरण, दोन जी चरण आहेत त्यामध्ये सुद्धा बघा, रांगेतून धक्के खात पोहोचलो मंदिरात, खात मंदिरात, 8 8 अक्षर आणि शेवटच्या अक्षरावर यमक जोडलेला आहे. अशा प्रकारे एका कडव्यामध्ये दोन चरण 8 8 अक्षरांचे आणि एका चरणात आणि दुसऱ्या चरणामध्ये शेवटचं जे अक्षर आहे त्यामध्ये यमक साधलेलं असतं. तर ही सरळ साधी सोपी अशी अभंगाची, लहान अभंगाची रचना आहे. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेलच, नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ऋतू हा हेमंताचा या चॅनलवर असंच भरभरून प्रेम करत राहा. धन्यवाद.